पुढची महत्त्वाची बातमी बघूया. मराठा आरक्षणाच्या वैधतेवरती आजपासून सलग सुनावणी सुरू होते. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती तत्कालीन सरकारने मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाविरोधात दाखल झालेल्या आणि रखडलेल्या याचिकांच्या सुनावणीला पुन्हा एकदा आजपासून सुरुवात होते. उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती NJ Jamadar आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या नव्याने स्थापन करण्यात आलेल्या विशेष त्रिसदस्यीय पूर्णपीठ मराठा आरक्षणासंदर्भात युक्तिवाद ऐकून घेणार आहेत. दरम्यान या याचिका लवकर निकाली काढण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने 15 मे रोजी जारी केलेले होते आणि विशेष म्हणजे नियमित कोर्ट कामकाज आटोपल्यावर सुनावणी होणार आहे. मुंबई हायकोर्टाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि याबाबतच्या दाखल असलेल्या सर्व याचिकांवर एकत्रित सुनावणी आता पार पडणार आहे. प्रशांत बाग आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. प्रशांत, आता असं म्हणता येईल का की मराठा आरक्षणाच्या सुनावणीला आता वेग येईल?
नक्कीच अमित, खरं तर अत्यंत योग्य मुद्द्याला तू स्पर्श केलेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की 2014 साली सगळ्यात पहिल्यांदा डिक्लेअर झालं, 2016, 2019, 2024 या सगळ्या निवडणुकांमध्ये गाजलेला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मराठा आरक्षण. पण पूर्ण पीठ बदलल्यानंतर पुन्हा एकदा ही सुनावणी अपूर्ण अवस्थेत राहिली होती आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि या दरम्यान मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या किंवा न्यायमूर्तींच्या कामकाजाच्या वेळेबद्दल झालेल्या टीका टिप्पणी यामुळे मुंबई हायकोर्टाने घेतलेला हा निर्णय क्रांतिकारी म्हणावा लागेल. 3 सदस्य पूर्णपीठ आजपासून दररोज संध्याकाळी 5 वाजता हायकोर्टाचं नियमित कामकाज आटोपल्यानंतर ही सुनावणी घेणार. सगळ्या याचिका एकत्रित करण्यात आलेल्या आहे आणि मराठा आरक्षणाविषयावर जे भिजत गोंगडं याचिकांचं आहे, अनेक मुद्द्यांचं आहे, ते आता फायनल अंतिम निष्कर्षापर्यंत पोहोचणार असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. हा मराठा आरक्षण सुनावणीतला अत्यंत महत्त्वाचा टप्पा आपल्याला म्हणता येईल. या आधारावरच पुढचं मराठा आरक्षणाचा ग्रीन सिग्नल हा मोकळा होईल. अमित.
निश्चित प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. राज्य सरकारने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आता तयारी सुरू केलेली आहे. मंगळवारी सरकारने मुंबईसह राज्यातील सर्व महानगरपालिका आणि नगर परिषद नगरपंचायतीच्या प्रभाग रचना करण्याचे आदेश जारी केलेले आहेत. त्यानुसार मुंबई महापालिका आयुक्त हे प्रभाग रचना करणार आहेत. तर मुंबईत 227 प्रभाग निश्चित करण्यात आलेले असून एक प्रभाग पद्धती असणार आहे. लोकसंख्येच्या आधाराने ही प्रभाग रचना केली जाते. त्यामुळे 27 महानगरपालिकांसाठी प्रभाग रचना प्रक्रिया आता गतिमान होणार आहे. महानगरपालिकांमध्ये प्रभागांची संख्या ठरवताना सर्व प्रभाग 4 सदस्यांचे करायचे, तर नगरपालिकेतील प्रभाग 2 सदस्यांचे असणार आहेत. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या प्रभाग रचनेचे अधिकार मुख्याधिकारी यांच्याकडे असणार आहेत.
स्थानिक स्तरावरच तो निर्णय त्यांनी करायचा असतो. म्हणजे मुंबई असेल, आमची अहिल्यानगर महानगरपालिका असेल, पुणे असेल, भौगोलिक स्थिती काय आहे त्यांना जास्त माहीत आहे. मला वाटतं तो प्रश्न तसं काही फार जटिल नाही आहे. पुनर्रचना करण्यासंदर्भात ही नित्याचीच प्रक्रिया दर निवडणुकीत आपण करत असतो.
पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरती उभारण्यात आलेल्या मेडीगट्टा या कालेश्वर धरणातील गैरव्यवहाराच्या संदर्भात चौकशी करणाऱ्या आयोगासमोर माजी मुख्यमंत्री BRSचे अध्यक्ष KCR यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवरती तेलंगणा सरकारने गोदावरी नदीवर मेडीगड्डा कालेश्वर हा भव्य सिंचन प्रकल्प उभारलाय आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सिरोंचा या तालुक्याला पुराच्या खाईत लोटणाऱ्या 80,000 कोटी रुपयांच्या या प्रकल्पात 1.5 वर्षांपूर्वी धरणाच्या काही पिलरला तडे गेल्याचं उघड झालेलं होतं. या धरणावरती बांधण्यात आलेला 1 किलोमीटर लांबीचा पूल सुद्धा खचलेला होता. तर या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचं, त्यामुळे दर्जाचा सुद्धा प्रश्न निर्माण झाल्याचा ठपका ठेवत त्यानंतर सत्तेवरती आलेल्या काँग्रेस सरकारने संपूर्ण प्रकल्पाच्या बांधकामाची चौकशी सुरू केली आहे. या संदर्भात आज तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री KCR यांना हजर राहण्याची नोटीस बजावल्यानंतर KCR चौकशीसाठी आयोगासमोर काही वेळापूर्वी दाखल झालेले आहेत. महेश तिवारी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. महेश, काय अधिकची माहिती या संदर्भातली?
हा जो प्रकल्प आहे हा महाराष्ट्र तेलंगणा सीमेवर गोदावरी नदीवर उभारण्यात आलेला आहे. 80,000 कोटी रुपयांचा हा प्रकल्प सुरुवातीपासूनच वादग्रस्त आहे, कारण महाराष्ट्राची भूमिका विरोधाची होती. सिरोंचा तालुक्यातील नागरिकांनी या प्रकल्पाला पूर्ण विरोध केला होता आणि त्याच्यानंतर पुरामध्ये कसं फटका बसत हे दिसून आलं. महत्वाचं म्हणजे 1.5 वर्षापूर्वी या प्रकल्पाचे जे 80 पेक्षा जास्त पिलर आहेत त्यामध्ये काही पिलरला तडे गेल्याचं निदर्शनास आलं होतं आणि 1 किलोमीटर लांबीचा भव्य पूल या प्रकल्पावर जो उभारण्यात आलेला आहे तोही खाली खचला होता. त्यामुळे या प्रकल्पात गैरव्यवहार झाल्याचा ठपका ठेवत तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी संपूर्ण प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. यात कशा पद्धतीने गैरव्यवहार झाला, यात विद्यमान मागचे जे सत्ताधारी होते त्यांची काय भूमिका आहे, त्यावरून घोष आयोगानं या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी केली होती.
बर,
त्यानंतर आता ही संपूर्ण चौकशी कसून सुरू झालेली आहे. आज यात सगळ्यात महत्वाची भूमिका म्हणजे तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री KCR ज्यांच्या कार्यकाळात हा प्रकल्प बांधण्यात आला होता त्यांना या चौकशीसाठी बोलवण्यात आलेला आहे.
निश्चित महेश, त्यामुळे चौकशीतून काय समोर हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.